नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण 7वे, शूद्र पूर्वीचे क्षत्रिय होत. शूद्र जर हिंदुस्थानचे मूळ रहिवासी अनार्य नव्हते तर ते कोण होते या प्रश्नाचा आता विचार केला पाहिजे. मी या बाबतीत जो एक सिद्धांत मांडण्याचे धारिष्ट करणार आहे त्या सिद्धांताच्या तीन बाजू खालीलप्रमाणे आहेत. 1. शूद्र पूर्वी आर्य होते. 2. शूद्र क्षत्रिय वर्णाचे होते. 3. शूद्रांच्या क्षत्रिय वर्णात इतर प्रबळ समाज होता की प्राचीन काळच्या अत्यंत प्रमुख व प्रबळ आर्य जातीतील राजांपैकी बरेच राजे शूद्र होते. शूद्रांच्या उत्पत्तीसंबंधीचा हा सिद्धांत जरी क्रांतिकारक स्वरूपाचा नसला तरी तो चमत्कारिक स्वरूपाचा आहे. तो इतका चमत्कारिक स्वरूपाचा आहे की तो सिद्ध करण्यास भरपूर पुरावे असले तरी पुष्कळ लोक तो सिद्धांत मान्य करण्यास तयार होत नाहीत. या बाबतीत माझे हे एवढेच कर्तव्य आहे की उपलब्ध पुरावे पुढे मांडावेत व त्यांचे महत्त्व ठरवण्याचा मार्ग लोकांना मोकळा करून द्यावा. महाभारताच्या शांतिपर्वातील 60व्या अध्यायातील 38 ते 40 श्लोक यातील माहितीवर हा सिद्धांत उभारला आहे, म्हणून ती माहिती या सिद्धांताचा प्रारंभीचा पुरावा होय. तो पुरावा येणेप्रमाणे. आमच्या असे ऐकण्यात आले आहे की फार प्राचीन काळी पैजवन नावाच्या शूद्राने आपल्या यज्ञाच्या समयी ऐद्राग्नी कायद्यान्वये 1 लक्ष पूर्ण पात्रांची दक्षिणा वाटली. या उतार्यात महत्त्वाची विधाने अशी आहेत. 1. पैजवन हा शूद्र होता. 2. या पैजवन शूद्राने यज्ञ केला आणि ब्राह्मणांनी त्यांच्या यज्ञात वेदोक्त विधी केले आणि त्याच्याकडून दक्षिणा घेतली. उपरिनिर्दिष्ट उतारा श्री रॉय यांच्या महाभारताच्या आवृत्तीतून घेतला आहे. या बाबतीत ही गोष्ट प्रथम नक्की केली पाहिजे की उतार्याचे मूळ बिनचूक आहे की त्या मुळात आणखी काही भेदप्रकार आहेत. श्री रॉय यांनी आपल्या आवृत्तीतील उतार्याचे मूळ अगदी बिनचूक आहे अशी ग्वाही दिली आहे. ते म्हणतात, बंगालच्या रॉयल एशियाटिक सोसायटीने बंगालच्या काही विद्वान पंडितांच्या नेतृत्वाखाली आणि वैदिक वाङ्मयात ख्याती मिळवलेल्या एका इंग्रज विद्वानाच्या सहाय्याने महाभारताची आवृत्ती तयार करून ती सुमारे 35 वर्षापूर्वी प्रसिद्ध केली. महाभारताची आवृत्ती तयार करताना सोसायटीच्या आवृत्तीची भरपूर मदत घेतली आहे. महाभारताच्या हस्तलिखित प्रती मी हिंदुस्थानातील सर्व भागातून जमा करून त्यांची तुलनात्मक दृष्टीने काळजीपूर्वक पाहणी केली आहे. अशा रीतीने तयारी केल्यानंतर मी महाभारताची आवृत्ती तयार केली. ती करताना मी केवळ सोसायटीच्या आवृत्तीचा मनमुराद उपयोग करून घेतला नाही, तर मी सर्व आधार हस्तलिखित प्रतीवर ठेवला होता. बरद्वानच्या महाराजांनी महाभारताची आवृत्ती बंगाली लिपीत अत्यंत परिश्रमपूर्वक व काळजीपूर्वक तयार करून छापली आहे.
त्या आवृत्तीशी मी माझी आवृत्ती पडताळून पाहिली. बरद्वानच्या महाराजांनी महाभारताच्या सुमारे 18 हस्तलिखित प्रती हिंदुस्थानातील सर्व भागातून जमा करून त्या बरद्वानच्या पंडितांच्या स्वाधीन केल्या व त्या पंडितांनी प्रत्येक श्लोक सर्व हस्तलिखित श्लोकांशी पडताळून पाहून त्यांची जेव्हा खात्री झाली आहे की हा श्लोक बर्द्वानच्या आवृत्तीत प्रविष्ट करण्यात आला, अशा रीतीने बर्द्वानची आवृत्ती तयार करण्यात आली आहे. टीका करण्यास एकही स्थळ राहू न देता महाभारताची अत्यंत उत्कृष्ट आवृत्ती तयार करणारे जाडे विद्वान प्रोफेसर सुखटणकर यांनी आपल्या आवृत्तीत महाभारताच्या सर्व आवृत्त्यांचा सांगोपांग परामर्श घेतला आहे. या बाबतीत त्यांनी असा निष्कर्ष काढला की कलकत्त्याची आवृत्ती 1936 साली प्रसिद्ध होऊन 100 वर्षे झाली तरी तीच आवृत्ती अद्याप महाभारताची सर्वोत्कृष्ट आवृत्ती समजली जाते. श्री रॉय यांनी संपादन केलेली महाभारताची आवृत्ती मूळच्या महाभारताच्या प्रतीशी 100% जुळणारी आहे असे गृहीत धरले तरी श्री रॉय यांच्या आवृत्तीला उचलून धरणारी दुसरी एखादी हस्तलिखित प्रत आहे काय, असा जर टीकाकारांनी प्रश्न विचारला असता तर तो अस्थानी वाटणार नाही. कारण शूद्राची उत्पत्ती कशी झाली याबद्दलचा सिद्धांत श्री रॉय यांच्या आवृत्तीवरूनच उभा केला आहे. म्हणून तो सिद्धांत ज्या आधारावर उभारला आहे तो आधार हस्तलिखित प्रतींमध्ये आहे काय हे समजून घेणे इष्ट आहे. या प्रश्नाची चौकशी करून त्याचे उत्तर शोधून काढताना दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. महाभारताची 18 वर्षे ज्या हस्तलिखित प्रतींमध्ये लिहिली आहेत अशी संपूर्ण हस्तलिखित प्रत मुळीच अस्तित्वात नाही, ही पहिली गोष्ट. एक वर्ष म्हणजे महाभारताचा एक स्वतंत्र घटक असे मानण्यात येते. याचा परिणाम असा झाला आहे की प्रत्येक पर्वाच्या अनेक प्रती लिहिल्या गेल्या आहेत आणि एकाच पर्वाच्या अनेक प्रतींमध्ये जे श्लोक ग्रंथित केले आहेत ते एकच नाहीत. म्हणजे अनेक प्रतींतील एकच श्लोक निरनिराळ्या रीतीने लिहिला गेला आहे किंवा वगळला गेला आहे किंवा नवीन श्लोक काही प्रतीत ग्रंथित केले आहेत ते एकच नाहीत. म्हणजे अनेक प्रतींतील एकच श्लोक निरनिराळ्या रीतीने लिहिला गेला आहे किंवा वगळला गेला आहे किंवा काही श्लोक नवीन प्रतीत ग्रंथित केले आहेत. यावरून असे स्पष्ट होते की सर्व पर्वाच्या निरनिराळ्या हस्तलिखित प्रतींवरून श्री रॉय यांच्या आवृत्तीची कसोटी पाहणे इष्ट वाटत नाही, कारण एका पर्वाच्या अनेक हस्तलिखित प्रतींवरून कोणती प्रत शुद्ध स्वरूपाची आहे हे ठरवणे अशक्य आहे. या बाबतीत लक्षात घेण्यासारखी दुसरी गोष्ट ही की प्राचीन काळापासून महाभारताचा दोन निराळ्या प्रती परंपरेने अस्तित्वात राहिलेले आहेत. उत्तर हिंदुस्थानात अस्तित्वात असलेली एक प्रत ही आर्यवर्ताला शोभीशी आहे. दक्षिण हिंदुस्थानात अस्तित्वात असलेली दुसरी प्रत ही दक्षिणापथाला शोभीशी अशी आहे.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.